मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आम्ही आदर करतो. मराठा आंदोलनादरम्यान झालेल्या लाठीमाराचे उत्तर सरकारने अजून दिले नाही. आशिष शेलार यांनी लोकसभा निवडणुकीच्या मैदानातून पळून गेले. मैदानातून पळून गेलेला माणूस खालून किती नंबर येतो हे सांगणार. बीड संभाजीनगर मतदान काही व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्याची चौकशी केली पाहिजे. बेरोजगारांना रोजगार देणार होते, हर घर छत, या सगळ्याचे काय झालं याचं उत्तर देणं सरकारकडून अपेक्षित होतं, पण हे सोडून सरकार हिंदू मुस्लिम यावर निवडणूक घेऊन जात आहेत.
स्वतंत्र भाग आहे, त्याच्यावर शिवसेनेची सुस्पष्ट भूमिका आहे. त्यांच्या आंदोलनाचा आदर आम्ही निश्चित करतो. त्यांच्यावर जो लाठीमार झाला होता त्यांच्यावरच नव्हे तर त्या आंदोलनाच्या निमित्तानं सर्वसामान्य माता भगिनीवर लाठीमार झाला असता अजूनही त्याच्याविषयी काही झाले नाही. या सरकारने गोळ्या मारलेल्या होत्या, याचा अजून सरकारने उत्तर दिलं नाही, याच्यातले गुन्हे मागे घेतलेले नाही. निश्चित जरांगे पाटलांचं जे काही आंदोलन असेल त्याला जनता पाठिंबा देईल, त्या आंदोलनाचा आम्ही निश्चित आदर करतो.
दादा, आशिष शेलारांनी एक हल्लाबोल केला आहे की निवडणूक निकालामध्ये ठाकरे गटाचा खालून पहिला नंबर आला.
हा काय हल्ला बोले? आशिष जो मैदानातून पळून गेला, ज्याला उभा राहा म्हणत होते, त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं. परवा विनोद तावडेंची मुलाखत आहे की आशिष शेलारांना लोकसभा लढा म्हणून सांगितलं होतं. त्या मैदानातून पळून गेलेला माणूस काय सांगणार, खालून येणार का वरून येणार? आता तुमचंच किती खालून येतं ते तुम्हीच आता बघा, असं त्यांना माझं सांगणं आहे.
दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघात वाद दिसून येतोय. आमदार प्रसाद लाड यांचा आक्षेप आहे, बूथवर बॅनर लावण्याच्या वाद, उबाठा गटाच्या बॅनरवर लाड यांचा आक्षेप त्यांनी घेतलेला आहे. निवडणूक अधिकारी आणि पोलिंग अधिकारी यांच्यात समन्वय नाही असा देखील त्यांनी आरोप केला.
मग वाटतं योग्य ते निर्णय सक्षम यंत्रणा घेईल. बॅनर लावणं काय लावलं असेल नियमात नसेल तर काढून घेतलं जाईल, त्याला फार मोठा काय वाद थोडी म्हणतात त्याला.
दादा, बीड जिल्ह्यामध्ये काही जागेवरती बूथ कॅप्चरिंगची घटना घडल्याच्या देखील सोशल मीडियावर काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत.
संभाजीनगरातलाही तसा व्हिडिओ आहे, बीडचाही आहे. त्या बाबतीत मला वाटतं आपले हे पवार यांनी काही भूमिका घेतलेली आहे. निश्चित बीडमध्ये अशा काही घटना घडल्या असतील त्याची चौकशी प्रशासनानं केली पाहिजे.
पण यंदाची निवडणूक खूप वेगळी मानली जाते, कारण प्रचारात जे मुद्दे हवे आहेत ते नसून वेगळ्याच मुद्द्यांवर ही पूर्ण निवडणूक रंगली असं वाटत नाही.
खरं तर सत्ताधारी पक्षांनी 10 वर्षात काय काम केलं याचा हिशोब या निवडणुकीत दिला पाहिजे होता.
ज्या घोषणा 10 वर्षापूर्वी केलेल्या, बहुत हो गई महंगाई की मार, त्याच्यावर बोलायला पाहिजे. बेरोजगारी 2 कोटी बेरोजगारांना दरवर्षी रोजगार देणार होतो, त्याच्याविषयी बोललं पाहिजे. हर घर छत हर घर जल, त्याच्याविषयी बोलायला पाहिजे होतं. आयुष्यमान भारत फसवणूक करणाऱ्या घोषणा, उज्ज्वला योजना, नुसत्या फसवणूक तोंड बोल एवढ्या घोषणा, याचं उत्तर सरकारने देणं अपेक्षित होतं. परंतु सरकार हे सोडून हिंदू मुसलमान, POK, कोण वेगवेगळ्या मुद्द्यावर निवडणूक घेऊन जाते. ठीक आहे, हे मुद्दे महत्त्वाचे नाही असं मी म्हणणार नाही, परंतु बेसिक मुद्दे जे जनतेशी संबंधित आहे याच्यावर सरकारने चर्चा करण्याची गरज होती. मग सरकार अशा पद्धतीनं वेगळी चर्चा करतं, त्याला उत्तर देणं हे विरोधकांची सुद्धा जबाबदारी, त्या पद्धतीनं उत्तर विरोधकांनी सुद्धा दिलेलं आहे.
4 तारखेनंतर महाराष्ट्रात काय चित्र असेल?
बिलकुल भारतीय जनता पार्टीचं चंपू गबाळ इथून आवरलं जाणार.
ते 45चा दावा करतायत.
आणि आमच्यातले गद्दार, आमचे जे 2 राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे गद्दार आहे, यांना तर बिलकुल काही शिल्लकच राहणार नाही अशा प्रकारची स्थिती आहे.
तेच 45 प्लसचा दावा करतायत.
बा ते 45 काय ते काही सांगू शकतात. 400 पार म्हणत होते, आता का गुपचूप बसले? आता का गुपचूप बसले? 400 पार कशासाठी लागत होते? संविधान बदलण्यासाठी पाहिजे होतं. त्यांच्याच एका खासदार अनंत हेगडे यांनी केलेलं वक्तव्य आहे. आणि म्हणून आतासुद्धा अशा घोषणा देत असतील, परंतु घोडा मैदान जवळ आहे. 4 तारखेला मतमोजणीतून सुस्पष्टपणे सगळ्या गोष्टी होतील. मुंबई परिसर आणि नाशिक अशा निवडणुका होत आहेत. महाविकास आघाडी अतिशय ताकदीनं पुढे आहे, परंतु रात्रीस खेळ चाले असं म्हणतात, तसं काल रात्री आणि परवा रात्री पूर्णपणे भारतीय जनता पार्टी, आमच्यातले गेलेले गद्दार लोक यांनी संपत्तीचा ज्याला उधामाधा म्हणता येईल, अक्षरशः ठिकठिकाणी पैशांचा पाऊस, कोट्यवधी रुपयांचा पाऊस पाडलेला आहे. मतदारांना खरेदी करण्याचा प्रयत्न झालेला आहे. गोरगरीब लोकांना मोठ्या प्रमाणात प्रलोभनं दाखवलेली आहेत. आणि या सगळ्यामध्ये निवडणूक आयोग असेल किंवा पोलीस यंत्रणा असो, ही पूर्णपणे सत्ताधारी पक्षाला मदत करते. पण एवढं करूनही जनमत, जनता सकाळी 7 वाजेपासून बघितलं तर 6:45 पासूनच लोक मतदानाच्या रांगेत होते. नरेंद्र मोदींचं सरकार, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं शिवसेना आणि राष्ट्रवादीला फोडून झालेली गद्दारी, याच्या विरुद्ध जनतेच्या मनामध्ये तीव्र रोष आहे. हा रोष निश्चित या मतदानाच्या माध्यमातून जनता व्यक्त करणार आहे.
मोदींच्या एवढ्या सभा राज्यात झालेल्या त्याचा फरक पडेल असं वाटतं का तुम्हाला?
बिलकुल फरक पडेल. मोदींच्या सभेमुळे फरक पडणार आहे. याचा फायदा महाविकास आघाडीला होईल, कारण ती सभा आत्तापर्यंत पंतप्रधानाच्या एखाद्या राज्यात आणि त्यातल्या महाराष्ट्रात 48 जागा इथे 30 सभा पंतप्रधानाला घ्याव्या लागतात. याचाच अर्थ या महाराष्ट्राने मोदींना रस्त्यावर आणलेलं आहे. येणाऱ्या काळात न जाणो भारतीय जनता पार्टी मोदींच्या सभा जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकेच्या प्रचारासाठी न लावो अशा प्रकारची स्थिती या निवडणुकीच्या निमित्तानं निर्माण झालेली आहे. याचा फायदा, कारण ज्या अर्थी मोदी जास्त झाले त्या अर्थी भारतीय जनता पार्टी त्यांचे मित्र जे काय आहे म्हणतात, मित्र ज्याचे गद्दार, ज्याला आम्ही गद्दार तर म्हणू, गद्दार म्हणू, अशा लोकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. या महाराष्ट्रातील मातीचं पाणी निश्चित नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीला या महाराष्ट्रातील जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही.
काय वाटतं, प्रशासनाने या किंवा निवडणूक आयोगाने पुढाकार घेऊन कुठेतरी जनतेला दिलासा दिला पाहिजे?
<coughs> बिलकुल दिला पाहिजे. आजच्या निवडणुका आपल्या संपल्यानंतर प्रशासनाने ज्या ज्या आवश्यक बाबी आहे सगळ्यांशी चर्चा करून, सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष सगळ्यांशी चर्चा करून आदर्श आचारसंहिता असावी, परंतु ज्या जनतेच्या आवश्यक बाबी, कारण 4 जून जरपर्यंत आचारसंहिता असली तर आता पाण्याचा तीव्रता सगळीकडं आहे, त्याच्याविषयी प्रशासन जर सगळ्या निवडणुकीत गुंतलेलं आहे ना, अशा वेळेस काही निर्णय घेण्याची गरज आहे. मग या आचारसंहितेमध्ये काही प्रमाणात एक शिथिलता येण्याची आवश्यकता आहे. Thank you.
नाही दादा, एक शेवटचा प्रश्न की जर शिंदे गटाला लोकसभेमध्ये जर काही यश प्राप्त नाही झालं तर विधानसभा डोळ्यासमोर ठेवून जे आमदार गेले ते जर कमबॅक करीत असेल तर त्यांना तुम्ही पुन्हा एकदा मातोश्रीवर प्रवेश देणार का?
बिलकुल नाही. सगळे दोर बंद झाले त्यांचे, सगळे दोर कापून टाकलेले आम्ही. आमच्याकडे नवीन पिढी तयार झालेली आहे, निर्माण झालेली आहे, ती ताकदीनं लढेल, यांना घरी बसवेल.
यामिनी जाधव म्हणताय, मी जशी विधानसभा गाजवली तशी लोकसभा गाजवणार आहे, यावेळेस माझा विजय निश्चित आहे.
कुठं गाजवली? भ्रष्टाचारानं गाजवलेली आहे. 35-35 प्रॉपर्ट्या 2-2 वर्षात जमा केल्या. ऐका ते देवेंद्र फडणवीसांचं भाषण, ऐका ते किरीट सोमय्यांनी काय काय आरोप केले होते. भारतीय जनता पार्टीला सांगा म्हणा तुम्ही काय गाजवणार आहे.
ओके. Thank you. Phone केलं होतं दादा.